ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. Beed जिल्ह्यातील बहुतांश ग्रामीण भागातील जे काही विद्यार्थी आहेत ते बीडमध्ये शिक्षणासाठी येत आहेत. शिक्षणासाठी शिक्षण घेऊन मोठे होण्याचं जे काही स्वप्न आहे त्यांचं, नक्कीच या ठिकाणी Beed शहरामध्ये असणाऱ्या उमा किरण या सामाजिक शैक्षणिक संस्था जी आहे ती संस्था आहे प्राध्यापक विजय पवार आणि संचालक आहेत प्रशांत खाटोकर. हे जे काही दोन शिक्षक आहेत ते दोन शिक्षकांनी मागच्या 4 दिवसापूर्वी त्यांच्या शिकवणीमध्ये त्या विद्यार्थिनी तिच्यावर अत्याचार केल्याची तक्रार शिवाजीनगर पोलीस ठाण्याला गुन्हा दाखल झाल्यानंतर ते शिक्षक गुन्हा दाखल झाल्यावर फरार झाले होते. पोलिसांच्या अथक परिश्रमानंतर 48 तासानंतर ते फरार आरोपी हे पोलिसांनी शोधून काढले आणि त्यांना आता न्यायालयामध्ये हजर केले तर न्यायालयाने त्यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. मात्र एकीकडे पाहिलं गेलं तर ज्या संस्थेमध्ये शिक्षक विद्यार्थी हे नातं पवित्र असतं, मात्र याच नात्याला कुठेतरी बालगोट लागलं आणि यांच्यामध्ये दुरावा निर्माण झाला. माझ्यासोबत त्याच शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेणारे काही विद्यार्थिनी आहेत. काय त्यांची अडचण आहे नेमकी शैक्षणिक अडचण पाहिली गेली तर खऱ्या अर्थानं त्यांचं सुद्धा मोठं नुकसान होतंय, कारण लाखो रुपये या संस्थेमध्ये या लेकरांनी नक्कीच भरलेत आणि त्यांचं आता कुठेतरी आर्थिक नुकसान होऊ नये, त्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून ते जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडं त्यांची कैफियत आहे ती मांडून घेण्यासाठी आलेत. आता त्या ठिकाणी नेमका प्रकार काय घडला तो तपासामध्ये नक्कीच समोर येणार आहे, कारण कालच रात्री धनंजय मुंडे यांनी स्वतंत्र या उमा किरण संस्थेची IPS अधिकाऱ्याच्या मार्फत चौकशी करावी आणि सत्य काय आहे ती बाहेर आणावं आणि संबंधित जे संबंधित शिक्षक आहेत त्यांना कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. माझ्यासोबत काही विद्यार्थी आहेत. तुम्ही किती दिवसापासून या संस्थेमध्ये का शिक्षण घेतात, काय सांगाल?
मी 11वीपासून इथे शिक्षण घेत आहोत आणि पवार सरांना त्याच्यात कमी 8वीत असल्यापासून ओळखते मी त्यांच्या.
त्या शाळेची फीस किती आहे, संस्थेची फीस किती आहे, तुम्ही किती रुपये भरले?
12वीमध्ये आमची फीस 25,000 होती आणि 11वीत असताना 18,000 होती.
एकंदरीत किती विषय आहेत आणि आतापर्यंत तुम्ही किती रुपये भरले?
एकंदरीत विषय 3, आम्ही नीटची तयारी करत आहोत. एकंदरीत 3 विषयाची फीस भरली आहे आणि 12वीची फीस आम्ही एकूण 75 पर्यंत भरलेली आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर एका वर्षामध्ये 75-1 लाख रुपये भरले जात आहेत आणि त्या ठिकाणी शिक्षण ग्रामीण भागातले विद्यार्थी करताना सुद्धा पाहायला मिळतात. काय वाटतं एकंदरीत पाहायला गेलं तर शिक्षक आणि विद्यार्थी हे नातं पवित्र असतं, जसं आई वडील आहेत त्याचप्रमाणे शिक्षक आहेत. मात्र गुन्हा दाखल झाला आहे, आरोपी पण फरार होते, आता पोलिसांनी पकडले, न्यायालयाने त्यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी दिली. तुम्हाला काय वाटतं?
माझ्या नजरेमध्ये हे नातं अजून पवित्रच आहे, कारण की आमचे सर आम्हाला बेटाशिवाय कधी बोलले नाही. बेटा आणि ते आमच्याकडे अशा वाईट नजरेने तर कधीच बघत नव्हते. आणि आणि मी अजून त्यांचं आणि आमचं नातं पवित्र समजणार आहे.
नक्कीच या ठिकाणी पाहिलं गेलं तर नातंही पवित्रच असतं, कारण ते पवित्र असायलाही हवं. का तर एक आई वडिलांनी आपली मुलगी, आपले विद्यार्थी, आपले पाल्य हे गुरूंच्या स्वाधीन केले असतात आणि त्या गुरूंचं काम असतं एकंदरीत पाहिलं गेलं तर त्यांना शिकवणं, फीस घेणं नाही. कारण त्या FIRमध्ये त्या मुलीनं FIR दाखल केली, त्या FIRमध्ये त्या शिक्षकाविरोधात फीस घेतात असा उल्लेख केला आणि बाललैंगिक अत्याचार प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे, त्यांच्यावर FIR दाखल झाला आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर हा प्रकार महाराष्ट्रापर्यंत देशात गाजल्यानंतर आज अधिवेशनमध्ये सुद्धा हा प्रश्न उपस्थित होतोय. येणाऱ्या काळात उमा किरण संस्थेसंदर्भात जे काही शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत त्यांचं नुकसान होणार नाही याची काळजी सुद्धा शासनाने घेतली पाहिजे. आणि उमा किरण संस्थेसारख्या या संस्थेमध्ये शासनाच्या आधिपत्याखाली कुठंतरी एक समिती गठीत करून त्या शासनाच्या आधिपत्याखाली या संस्था घेतल्या तरच विद्यार्थ्यांना Beed जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे शिकता येईल, विद्यार्थ्यांना राहता येईल आणि त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न नक्कीच या ठिकाणी सोडता येईल असं सुद्धा म्हणलं तर वावगं ठरणार आहे. माझ्यासोबत काही पालक आहेत, पालक सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा लाखो रुपये फीस भरली आहे. काय वाटतंय एकंदरीत पाहायला गेलं तर तुम्ही तुमचे मुलं शाळेमध्ये सोडत जातात, मात्र एखादं असा प्रकार घडल्यानंतर काय वाटतं?
माझ्या अनुभव 5 वर्षापासून मी दोन्ही सरांना ओळखते. 5 वर्षापासून एका मागे एक मुली
किती रुपयाचा त्यांचा टर्नओव्हर काय आहे? कोट्यवधी रुपयाचा का किती रुपये?